शेतकरी बंधूंनो, पाच दिवसांवरती दिवाळी आली आहे, त्यात जिल्हा परिषद आणि पंचायत समितींच्या निवडणुकांचं बिगुलही वाजणार आहे. सरकारकडं कांदा उत्पादक शेतकऱ्यांना लक्ष द्यायला वेळ देखील नाही, पण इलेक्शन आलंय. शेतकरी अगदी घाम गाळून कांदा पिकवतो, मात्र त्याच्या मालाचं मोल द्यायची वेळ आली की एकीकडे बाजारभाव कोपतात तर दुसरीकडे निसर्ग देखील. अतिवृष्टीनं अगोदरच शेतकरी हा हैराण आहे, त्यातच सरकारची जी काय दिलेली तुटपुंजी मदत आहे ती देखील अजून शेतकऱ्यांपर्यंत पोहोचलेली नाही. त्यातच कांद्यालाही बाजारभाव नाही. सत्तर टक्के शेतकऱ्यांनी बाजारभाव नसल्यामुळं कांदा हा आहे त्या बाजारभावामध्ये विकून टाकलाय. आव कांद्याची आवकही त्या ठिकाणी मार्केटमध्ये घसरलेली, लागवड क्षेत्र देखील त्या ठिकाणी घटलंय, तरी देखील कांद्याला बाजारभाव का वाढत नाही असा प्रश्न शेतकऱ्याला पडलाय. शिवाय बाजारभाव वाढीसाठी वातावरण अनुकूल असून सुद्धा नेमके बाजारभाव ह्या महिन्यात तरी वाढणार का असा प्रश्न एकंदरीत शेतकऱ्याला पडलाय. त्यामुळं येणाऱ्या दिवाळीच्या पार्श्वभूमीवरती कांद्याला बाजारभाव वाढणार का, येणाऱ्या निवडणुकींच्या पार्श्वभूमीवरती कांद्याला बाजारभाव वाढणार का, या संदर्भात एक महत्त्वाचा अपडेट व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत काळजीपूर्वक पहा आणि चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब देखील. शेतकरी बंधूंनो, कांद्याचे बाजारभाव हे मुख्यत्वे करून लागवड क्षेत्र, लागवड क्षेत्रामुळे बाजारांमधील होणारी आवक, यासोबतच बाजारातून होणारी निर्यात आणि त्या निर्यातीमुळे राज्यामध्ये आणि परिणामी देशांमध्ये दाखल होणारं परकीय चलन, यासोबतच अतिवृष्टी असेल, गारपीट असेल किंवा बदललेलं हवामान असेल, या सर्व गोष्टींचा प्रभाव कांदा बाजारभावावरती त्या ठिकाणी होत असतो. यातील प्रत्येक गोष्टीचा प्रभाव यावर्षी कांदा बाजारभावावरती झालेला आहे आणि म्हणूनच कांदा बाजारभाव हे एका सरासरी लेवलमध्ये त्या ठिकाणी अजूनही चाललेले आहेत. बघा शेतकरी मित्रांनो, अजून पाच दिवसांवरती दिवाळीचा शेतकरी राजाचा सण आलाय आणि या सणाच्या पार्श्वभूमीवरती ग्राहकांची खरेदी क्षमता देखील वाढत असते, परंतु या या दिवाळीच्या पार्श्वभूमीवरती कांद्याला बाजारभाव हे वाढताना त्या ठिकाणी आता दिसत नाही. याशिवाय कांदा हा अगदी लोकल लेवल ते कॉर्पोरेट लेवलपर्यंत आवडीने खाल्ला जातो आणि याच दिवाळीत या कांद्याची डिमांड ही वाढत असते. परिणामी डिमांड जर वाढली तर कांद्याला भावही वाढतील असं एकंदरीत मागणी आणि पुरवठा यांच्या गणितावरून आपण त्या ठिकाणी लक्षात घ्यायला पाहिजे. बघा शेतकरी मित्रांनो, सध्या राज्यातील चार ते पाच बाजार समित्यांमध्ये, मग त्या ठिकाणी अमरावती असेल, चंद्रपूर, हिंगणा, कामठी असेल, सोलापूर असेल, या बाजार समित्यांमध्ये कांद्याला पंचवीस ते तीस रुपयाच्या दरम्यान सरासरी बाजारभाव मिळताना त्या ठिकाणी दिसतो. यासोबतच त्या ठिकाणी पिंपळगाव बसवंत सारखी बाजार समिती असेल, लासलगाव असेल, सटाणा असेल, कळवण, नाशिक, पुणे, मुंबई सारख्या बाजार समिती असेल, इथं सर्वात जास्त वर्दळ त्या ठिकाणी ग्राहकांची असते. शिवाय या ठिकाणावरून निर्यात सुद्धा त्या ठिकाणी जास्त होत असते. परंतु याच बाजार समित्यांमध्ये कांद्याला सध्या बारा ते सोळा रुपयाच्या दरम्यान बाजारभाव असल्याचं आपल्याला गेल्या पंधरवाड्यापासून पाहायला मिळतंय. बघा आता या बाजारभावानं शेतकऱ्याचं भांडवल देखील फिटणार नाही, त्यामुळं कांद्याला कमीत कमी सरासरी तीस रुपये तरी भाव जरी मिळाला तरी शेतकऱ्याला त्या ठिकाणी नफा होऊन त्या ठिकाणी शेतकऱ्याला चांगले दिवस येतील. बघा आता याशिवाय आपण जर का बाजारभाव वाढीसाठी राज्यामध्ये अनुकूल वातावरण त्या ठिकाणी तयार झालेले असून त्यामध्ये विविध घटक त्या ठिकाणी समाविष्ट आहेत. यामधील जो काय पहिला घटक आहे तो म्हणजे अतिवृष्टी. आता अतिवृष्टीने जवळपास चाळीस हजार हेक्टरवरील कांदा पिकाचं नुकसान झालं आहे.
काही पिकांचं नुकसान हे त्या ठिकाणी पावसामुळे झालं आहे, तर काही पिकांचं नुकसान हे त्या ठिकाणी धुकं आणि दवामुळे झालेलं आहे. यामुळं कांदा हा पूर्णपणे खराब झालेला असून तो आता मार्केटमध्ये येणारच नाही. त्यामुळे दरम्यानच्या काळामध्ये कांद्याची आवकसुद्धा त्या ठिकाणी घटलेली आहे आणि येत्या काळामध्ये बाजारामध्ये त्या ठिकाणी कांद्याचा तुटवडा देखील त्या ठिकाणी निर्माण होऊ शकतो, असं बाजारभाव अभ्यासकांचं त्या ठिकाणी म्हणणं आहे. बघा शेतकरी मित्रांनो, यासोबतच त्या ठिकाणी आपण काल परवा जर का पाहिलं असेल तर राज्यामधील जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका देखील येत्या दोन महिन्यामध्ये त्या ठिकाणी होऊ घातलेल्या आहेत. यासाठी आरक्षणाची सोडत देखील जाहीर झालेली आहे. ती याचप्रमाणे त्या ठिकाणी मिनी विधानसभा म्हणून समजल्या जाणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीसाठी आता हे सरकार आपली पूर्ण ताकद लावेल. यामध्ये देखील ते शेतकऱ्यांचा त्यांना विचार करावाच लागेल आणि ऐरणीवरती आला जो काय कांदा प्रश्न तो जर सोडवला जर नाही तर शेतकरी त्यांचा रोष हा मतदानातून व्यक्त करतील अशी भीती तत्कालीन सरकारला आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आता लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेस देखील कांद्याने सरकारचा वांदा केला होता, परंतु पुन्हा तशी वेळ येऊ नये याची काळजी सरकार ही नक्की घेईल. आणि त्याचप्रमाणे येत्या महिनाभरात कांदा बाजारभावाबाबतीत त्या ठिकाणी पावलं उचलली जातील असंच एकूण त्या ठिकाणी आपल्याला समजतंय. कारण की निवडणुका जवळ आल्याच्या नंतर कांदा बाजारभाव हे त्या ठिकाणी वाढलेले आपल्याला बऱ्याचशा वेळा पाहायला मिळालेला आहे. आणि या काळात जर सर्वच गोष्टी जर एकवटून जर आल्या तर कांद्याचे बाजारभाव मोठी उच्चांकी पातळी त्या ठिकाणी गाठू शकतात. बघा आता याचमुळे ज्या शेतकऱ्यांकडे अजूनही कांदा साठा शिल्लक आहे किंवा ज्यांचा कांदा येत्या एक ते दीड महिन्यामध्ये त्या ठिकाणी बाजारभावामध्ये येणार आहे त्या शेतकऱ्यांनी वेळेस सकारात्मक भूमिका घेऊन कांद्याची विक्री केली पाहिजे, जेणेकरून तुम्हाला एक चांगला बाजारभाव मिळेल आणि याच माध्यमातून तुम्हाला नफा देखील त्या ठिकाणी होईल. त्यामुळं रोजचे कांदा बाजारभाव पाहून कांदा विक्रीचा निर्णय घेणं हे तुमच्यासाठी त्या ठिकाणी फायदेशीर ठरू शकतं. शेतकरी मित्रांनो, दिलेली माहिती जर तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तुमच्या मित्रांपर्यंत ही माहिती लवकरात लवकर त्या ठिकाणी शेअर करा. तुम्ही कोणत्या जिल्ह्यामधून आपला व्हिडिओ पाहत आहे आणि तुमच्या बाजार समितीमध्ये कांद्याला काय दर मिळतोय कमेंट करायला विसरू नका. चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन अंदाजासह. तोपर्यंत शेतकरी मित्रांनो धन्यवाद.